नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत श्री लक्ष्मी डेव्हलपरचे सर्वेसर्वा जत तालुक्याचे उद्योगपती माननीय राजेंद्र कोळेकर माझ्या समवेत उपस्थित आहेत. गेल्या अनेक महिन्यापासून जत तालुक्याच्या या दुष्काळी पट्ट्यामध्ये एक उद्योजक नव्हे तर एक सर्वसामान्य घरातील एक कार्यकर्ता, एक नेता म्हणून सध्या जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यामध्ये त्यांचा सध्या दौरा सुरू आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या रण विधानसभा निवडणुकीमध्ये रणधुमाळीमध्ये ते उमेदवार म्हणून सध्या तालुक्यामध्ये त्यांचे दौरे सुरू आहेत. आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी एक संकल्प केलेला आहे, जत तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी दूर करण्यासाठी या तालुक्यातील ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी एक संकल्प केलेला आहे आणि आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. कोळेकर सर नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही जत तालुका हा दुष्काळी तालुका असून या दुष्काळी तालुक्यासाठी कोणत्या अजेंडा आणि कोणत्या अजेंड्याचं शिवधनुष्य खांद्यावर घेऊन तुम्ही या तालुक्यामध्ये काम करणार आहे?
मला वाटतं माझ्या जन्मापासून माझा जत तालुक्यात सर्वच ठिकाणी संबंध आहे आणि जत तालुक्यामध्ये दुष्काळी जत तालुका हा दुष्काळी आहे असं म्हटलं जातं. याचं मूळ कारणच हे आहे की जत तालुक्यातील कृषी विभागासाठी किंवा संपूर्ण जत तालुक्यात पिण्याच्या पाण्यासह अनेक प्रश्न अनेक वर्ष झाली हा प्रश्न भेडसावतोय. उन्हाळ्यामध्ये जर आपण बघितलं तर ग्रामीण भागामध्ये नव्वद ते पं नव्वद ते पंच्याण्णव गावांना टँकरनं पाणी दिलं जातं.
शहाण्णव टँकर सुरू होते यावर्षी.
शहाण्णव टँकर या वर्षी सुरू होते हे आपण बघितलंय. मग मला या माध्यमातून असं सांगायचं आहे की जर समजा गेल्या वीस वर्षापूर्वी जर टेंभूचं पाणी आलं असतं, म्हैसाळला गेल्या वीस म्हैसाळचं पाणी गेली वीस वर्ष कवठेमंकाळच्या पूर्व भागात आलेलं आहे. जर त्यावेळेपासून जर जोरदार प्रयत्न केला असता, जसं आज जर आम्ही कर्नाटकामध्ये जातो हा प्रयोग झाला आणि त्यानंतर दोन हजार दोन हजार कोटीचा निधी मंजूर झाला, तर त्यावेळेपासून जर असं लोकांचा उठाव झाला असता तर आज पूर्व भाग असू द्या किंवा हा म्हणजे दक्षिण भाग असू द्या, पश्चिम भागासारखाच हिरवागार झालेला दिसला असता. म्हणजे हे करायला पाहिजे होतं. म्हणजे इतकी वर्ष गेली की यामध्ये दुष्काळामध्ये आज परिस्थिती इतकी बिघडलेली आहे. पूर्व भागामध्ये अनेक गावामध्ये दौरे झाले तर चार पाच घरं सोडली की सहाव्या घरापुढं एक दोन टॅ ट्रॅक्टर ऊसतोडीला जाणारा उभा आहे. ही परिस्थिती झाली ते कशामुळे झाली तर पाणी नसल्यामुळं. मग हे पाण्याची सोय वेळेत व्हायला पाहिजे होती, हे झालेलं नाही. आणि मी असा संकल्प करतोय की जर समजा मला योग्य संधी मिळाली तर त्या संधीच्या माध्यमातून मी आता जवळजवळ जत तालुक्यामध्ये एकशे वीस डिजिटल लावले, त्या डिजिटलवर मी माझ्या म्हणजे मनामध्ये असणारे जे संकल्प आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एक वेगळं डिजिटल प्रत्येक गावामध्ये लावून तुम्ही ज्या त्या त्या भागातल्या ज्या समस्या आहेत अशा एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही ते वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प केला, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
हो हो म्हणजे फक्त प्रत्येक नेता असू द्या किंवा कार्यकर्ता असू द्या, वाढदिवस साजरा करत असताना काय आपल्या बरोबरचे दहा घ्यायचे आणि आपला तीन चार ठिकाणी फोटो, त्या फोटोतून काय वेगळं विश्व निर्माण होत नाही. परंतु ह्या ज्या वेदना आहेत मनामधल्या, त्या वेदना लोकांच्यापर्यंत पोहोचल्या तर त्या वेदनेवर काम करायला खूप आवडेल. या उद्देशानं अडचणी काय आहेत ह्या तरी समजल्या पाहिजेत ना. मग त्या अडचणी आल्यानंतर त्याच्यावर मार्ग काढण्याचे जे काही प्रयत्न आहेत ते या माध्यमातून आपण करण्याचा एक म्हणजे प्रक्षेपण केलेलं आहे की ह्या लोकांच्या अडचणी आहेत, या अडचणीवर मी काम करणार आहे भविष्यामध्ये. म्हणजे या अडचणी तर आहेतच आहेत, या व्यतिरिक्त आणखी काय सुचतील त्याच्यावर आपण काम करू आणि जत तालुक्याचा विकास करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे काम करू अशी मला खात्री आहे.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून हा तालुका पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी टाहो पडतोय. या तालुक्यामध्ये राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे हा तालुका पाठीमागे गेला असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच तालुक्याचा तालुका पाठीमागा पाठीमागं गेला असं मला म्हणायचं नाही, म्हणता येणार नाही. विकास झाला नाही असं म्हणावं लागेल. जर पिण्याचं पाणी जर गेल्या पंचवीस वीस पंचवीस वर्षापूर्वी जर आलं असतं आणि प्रादेशिक पाणी योजना जर राबवली असती तर आज शहाण्णव टँकर लावायची वेळ आली नसती. आणि आज शहाण्णव टँकर मधून पाणी येतं कसं पाणी येतंय हे कोण ठरवणार? म्हणजे ते टँकर स्वच्छ आहेत का, जिथून पाणी येतं ते पाणी स्वच्छ आहे का, त्यामुळे लोकांच्या आरोग्यावर परिणाम काय होतो, हे महत्वाच्या बाबी आहे. म्हणजे हे पाणी पिल्यानंतर पिण्यायोग्य पाणी आहे का, कोणत्या टँकरमधून पाणी देताना तपासून पाणी दिलं ते मला दाखवा. एकाही टँकरमधून पाणी तपासून अस्वच्छ पाणी पुरवठा होतो, त्याचा आरोग्यावर परिणाम होतो.
अस्वच्छ पाणी पुरवठा होतोय,
त्यामुळं एकतर अगोदर दुष्काळ, त्यात आर्थिक परिस्थिती खालावलेली, त्यात शासनाने पाण्याची सोय केली, ते पाणी खराब, दवाखान्यावर खर्च होऊन आणखी तो शेत तो म्हणजे नागरिका नागरिक आणखी कर्जबाजारी जास्त झाले.
नागरिकांना त्रास होतोय.
म्हणजे असं न होता जर तेच पाणी पुरवठा योजना राबवली असती तर अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छ पाणी लोकांना मिळालं असतं आणि त्याचा परिणाम अतिशय जत तालुक्यामधील लोकांना त्याचा खूप आनंद वाटला असता.
जत तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये म्हैसाळचं काही गावामध्ये पाणी आलेलं आहे. पूर्व भागात अजूनही पासष्ट ते सत्तर गावं पाण्यासाठी टाहू पडत आहेत. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून या म्हैसाळच्या पाण्यावरती अनेक आंदोलन झाली, रास्ता रोको झाली. निवडणुका जवळ आल्या की म्हैसाळचं पाणी आटवत आहे आणि निवडणुका संपल्या की पुन्हा ते म्हैसाळच्या पाण्याची फाईल बंद होते. हे असं लोकांनी किती वर्षे वाट बघायची?
यामध्ये काय करायला पाहिजे, निवडणुका आल्यावर जर एखादा मुद्दा येत असेल तर लोकांनी ओळखायला पाहिजे. हे पाच वर्ष मध्ये आधी मुद्दा कोणताही येत नाही आणि इलेक्शन आले का हा मुद्दा येतोय. आणि तसा जत तालुका तालुक्यातील जनता ही खूप हुशार आहे. जनते जनता प्रत्येक वेळी बदलून संधी देते, म्हणजे कार्यक्षम कोण किती आहे हे तपासते आणि पुढच्या वेळी नवीन माणूस देते.
उमेद संधी देते, नवीन उमेदवार संधी देते.
ही जनता खूप हुशार आहे. त्यामुळं कसं आहे, प्रत्येक वेळी फक्त राजकारण आलं की खूप खूप मोठे मुद्दे बोलायचे, खूप मोठं काहीतरी जनतेला आश्वासनं द्यायची, हा अतिशय चुकीचा प्रकार आहे. की पाणी आणायचंच होतं तर पन्नास वर्षे पाण्यावर राजकारण झालं आणि पन्नास वर्षानंतर पण आपण काय म्हणतोय, पाणी प्रश्नच आहे. मग राजकारण किंवा हे जे व्यवस्था आहे, ही व्यवस्थेला हे कळायला पाहिजे होतं ना. म्हणजे हे न आल्यामुळं परत मुद्दा तोच, परत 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 तेच ते क्रिया झालेल्या आपल्याला दिसतात. हे व्हायला नको आहे. तर पाणी प्रश्न हा महत्वाचा आहे. कोणत्याही परिस्थितीत जर समजा आम्हाला संधी मला संधी दिली तर माझं महत्वाचं की एक दोन वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये संपूर्ण पाणी फिरवलेलं मी दिसेल.
जत तालुक्यामध्ये गेल्या महिनाभर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यासमवेत प्रत्येक गावोगावी दौरे केले, सर्वसामान्य लोकांशी भेटला तुम्ही, त्यानंतर त्या त्या भागातल्या समस्या ऐकून घेतला तुम्ही. एकंदरीत महिनाभरामध्ये तुम्हाला प्रमुख कुठल्या समस्या जत तालुक्यातल्या लक्षात आल्या?
जत तालुक्यामध्ये गेल्या महिनाभर फिरत असताना जवळजवळ एक ऐंशी ते पंच्याऐंशी गावांना मी भेट दिलेली आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी गावामध्ये भेट देत असताना ग्रामीण भागातील गावांना जोडणारे रस्ते हे अतिशय बिकट आहेत. म्हणजे जे मुख्य रस्ते आहेत, आता समजा जत उमदी असेल, जत जतपासून बिळूरपर्यंत असेल, किंवा हे जे आता नवीन मोदी सरकारच्या काळात नवीन जे रस्ते झाले ते चांगले आहेत, परंतु जे ग्रामीण भागाला जोडणारे जे रस्ते आहेत ते अतिशय छोटे छोटे अतिशय खराब रस्ते आहेत.
छोटे छोटे रस्ते आहेत, खेडेपाड्यात,
त्यामुळे नागरिकांना ते रस्ते आहेत की रस्त्यावरून चाललोय की आपण माळ रानावरून चाललोय हे सुद्धा लक्षात येत नाही. बऱ्याच ठिकाणी असे आहे की रस्ता सोडलाय बाजूला आणि त्याच्या माळावरून, त्याच्या साईडला असणाऱ्या मोकळ्या माळ रानावरून रस्ते पडले. ते रस्ते खूप प्लेन जातात, पण रस्त्यावरच्या खड्ड्यामुळे त्या रस्त्यावर लोक गाडी घेऊन जात नाहीत. म्हणजे अशी अवस्था रस्त्याची आपल्याला असलेली दिसून येते. त्यामुळं रस्ते सुधारणा होणं हे महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, राजकर्त्यांनी दूध दर जो हा विषय आहे, आता जत तालुक्यातील बरेचसे लोक दूध व्यवसायावर, शेतकरी हा दूध व्यवसायावर अवलंबून आहे, जोडधंदा म्हणून त्यांच्या लक्षात म्हणजे राज्यकर्त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की गेल्या वर्षी पस्तीस रुपये भाव दुधाला दिला आणि डायरेक्ट पस्तीसचा पंचवीस वर आला, बरोबर.
जोडधंदा म्हणून काम करतात.
मग त्यानंतर पस्तीसचा पंचवीस शेतकऱ्याचा भाव झाला तर पस जो सिटीमध्ये विकणारा जो पा म्हणजे साठ रुपये होता तो पासष्ट कसा होऊ शकतो? जर शेतकऱ्याला दहा रुपये दुधाच्या प्रत्येक लिटर मागे जर कमी होत असतील तर शहरामध्ये सुद्धा साठचं दूध पन्नासला मिळायला पाहिजे होतं, पण शहरामध्ये साठचं दूध सत्तरला गेलं आणि शेतकऱ्याला पस्तीसचं दूध पंचवीसला आलं.
मिळालं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत हा महाराष्ट्रातला
हे मधले पैसे कुठं जातात हे शोधून काढायची गरज आहे.
हे अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. हे हा जो गॅप आहे ना, फक्त फसवण्याचं काम केलं जातं, ते फक्त शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलं जातं. आणि यामध्ये राजकर्ते सुद्धा साधलेल्याचे सोबती असल्यासारखं कंपन्या असतील, मोठमोठे दूध संघ असतील, त्यांचीच दलाली करण्याचा प्रकार करतात, त्यांनाच सहकार्य करण्याचा. परंतु मला तर असं स्पष्ट मत आहे माझं, दुधाला पन्नास रुपये भाव शेतकऱ्यांना द्या आणि मुंबई पुणे शहरं असतील तिथं पंच्याहत्तर रुपयाने जाऊ द्या ना दूध. म्हणजे आमचा शेतकरी हा शेतकरी बांधव कधीही म्हणणार नाही की तिथं पंच्याहत्तरनं का विकताय. अहो आमचं पोट भरू द्या, आमची मुलं बाळं शिक्षण घेऊ द्या, आमच्या मुला बाळांचं आरोग्य चांगलं लाभू द्या. आणि मग पुणे मुंबई शहरं जी आहेत ती शहरं विकसित होतात, ते कुणाच्या आधारावर विकसित होतात? शेतकऱ्यांच्या आधारावर विकसित होतात. आज साखर कारखाने एवढे मोठे चालतात, उलाढाल एवढे मोठे, बघा साखर कारखाने कुणाचे आहेत? नेत्यांचे साखर कारखाने आहेत. म्हणजे असं नाही की शेतकऱ्यांचे साखर कारखाने कुठे दिसत नाहीत. ऊस पिकवतात, हे दूध पिकवतात, दूध यांच्याकडेच उपलब्ध होतं. आणि जे व्यवस्था आहे, जर आपण मार्केटमध्ये जरी गेलो, शेतकरी हा नेहमी उपाशी असलेला दिसतो. आपण बऱ्याच ठिकाणी आपण टोमॅटो रस्त्यावर टाकलेले बघितले, कांदा रस्त्यावर फेकलेला बघितला. हे कशामुळं? दर नसल्यामुळं. तर मला या माध्यमातून हे सांगायचं आहे, दराच्या बाबतीत जर आपण विचार केला, कांदा असू द्या, टोमॅटो असू द्या, वांगी असू द्या, ज्वारी, बाजरी, गहू, जे जे काही पिकं आहेत त्या सर्व पिकांना कोणतंही उत्पादन असू द्या, त्या प्रत्येक उत्पादनाला कमीत कमी पन्नास रुपयाच्या खाली भाव येता कामा नये, ही व्यवस्था सरकारने करायला पाहिजे. कारण जर शेतकऱ्याला प्रत्येक प्रत्येक उत्पादनाला पन्नास रुपये भाव दिला तर शेतकरी आनंदात उड्या मारतो. कारण बघा, टोमॅटो पन्नास रुपये अचानक शंभरवर जातात आणि अचानक दोन रुपयावर येतात. मग ज्या काळात दोन रुपये टोमॅटो असेल त्यावेळी त्याचा औषध खर्च नाही, म्हणजे मशागतीचा खर्च पण निघत नाही. त्यावेळी त्यांनी कुठेतरी त्या टोमॅटोवर स्वप्न बघितलेलं असतं की माझा मुलगा इंजिनिअरिंगला जाणार आहे, माझा मुलगा मेडिकलला जाणार आहे, माझा मुलगा हे होणार आहे, मुलीचं लग्न करायचं आहे. मग अचानक त्या शेतकऱ्यांना परत काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून शेतकऱ्यांसाठी सरकारनं अशी काहीतरी योजना आखायला पाहिजे की राजकर्त्यांनी त्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे, की हमी भाव द्यायला पाहिजे, जेणेकरून हमी भाव अनुदानाच्या माध्यमातून न देता सरकारी तिजोरीवर भार न पडता हे उपभोग घेणारी जनता आहे.
हमी भाव दिला पाहिजे त्या पिकाला.
आणि आजकाल जनतेमध्ये सुद्धा आज म्हणजे आर्थिक उपलब्धता कमी नाही. पन्नास रुपये भाव झाला तर जनता आनंदाने घ्यायला तयार आहे. मग अचानक कसं आहे, शेतकरी हा प्रत्येक घटकात, प्रत्येक गावातील, प्रत्येक वाडी वस्तीवरील महाराष्ट्रातला शेतकरी आहे, देशातला शेतकरी आहे. मग फक्त यांची युनिटी होऊ शकत नाही. याचा गैरफायदा हे सरकार आणि हे घेत असलेलं आपले मध्यस्थ घेत असलेलं लक्षात येतं आपल्याला.
मध मधले लोक घेतात.
एक वेळ बघा डाळिंब कसं आहे, एक वेळ वीस रुपये आणि गेलं म्हणजे तीनशे रुपयेवर, तीनशे रुपयेवर होतो तो आनंदी होतो शेतकरी, परंतु वीस रुपयेवर आल्यानंतर त्याचा मशागत खर्च निघत नाही आणि त्याचा द्राक्षाची पण तीच अवस्था आहे.
द्राक्षाची पण तशीच अवस्था.
आता गेली दोन तीन वर्ष झाली, काय अवस्था आहे द्राक्षाची सांगा बरं. बेदाण्याचे दर किती कमी आहेत.
अनेक जत तालुका हा तसा द्राक्षाचं आणि डाळिंबाचं उत्पादनामध्ये नंबर वन आहे. काही शेतकऱ्यांनी बेदाणे तयार करून कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवले आहेत, अजूनही त्यांना दर नाही.
मग हीच व्यवस्था चुकीची आहे ना. त्या द्राक्ष उत्पादकानं उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला नव्हतं त्यावेळी स्वतःचा जो असणारा शेततलाव केलाय तो शेततलाव टँकरनं भरलाय आणि तो टँकरनं भरून त्याच्या द्राक्षेला पाणी पुरवलंय.
टँकरने पाणी आणून त्याने भरला.
मग त्याचा उत्पन्नाचा खर्च कुठं गेला असेल? औषधांच्या किमती बघा, तीन वर्षापूर्वी ज्या होत्या त्याच्या तीन पट औषधांच्या किमती झाल्यात, खतांच्या किमती तीन पट झाल्या. मग बेदाण्याचा जर त्यावेळी तीनशे होता तर आता नऊशे रुपये किलो व्हायला पाहिजे होता, परंतु आता तीनशेच्या ऐवजी दीडशे एकशे दहा पर्यंत खाली आलाय आलाय. म्हणजे हे वास्तव आहे. जर शेतकरी जगायचं असेल, शेतकरी टिकायचा असेल तर द्राक्ष उत्पादन, डाळिंब उत्पादन किंवा ज्या ज्या भागामध्ये जिथं जिथं उत्पादन ज्याचं होतं त्याला योग्य भाव आणि चांगला भाव मिळायला पाहिजे, तर शेतकरी टिकू शकतो आणि टिकू टिकायला पाहिजे.
जत तालुक्यामध्ये द्राक्ष आणि डाळिंबाची शेती मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी जिद्द चिकाटीने आत्मविश्वासाच्या जोरावरती ही शेती करतात. मात्र द्राक्षालाही दर मिळत नाही, डाळिंबालाही मिळत नाही. त्यामुळे यावरती एखादा प्रक्रिया करणारा उद्योग जत तालुक्यामध्ये असावा असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच डाळिंबासाठी जर विचार केला तर म्हणजे भारतीय डाळिंब संघ भारतीय डाळिंब संघाच्या माध्यमातून सोलापूरला एक संशोधन केंद्र चालू झालेलं होतं. त्याची आजची परिस्थिती काय मला माहीत नाही, पण परंतु जर असे प्रक्रिया उद्योग जर राबवायचे असतील तर राष्ट्रीय लेवलपासून मदत व्हायला पाहिजे. आणि द्राक्षेपासून बेदाना ही एक प्रक्रियाच आहे. म्हणजे द्राक्षे जर एकाच वेळी एवढं उत्पादन झालं असतं तर खायला द्राक्षे ही खपली नसते. म्हणून हा बेदाण्याचा एक प्रक्रिया उद्योग झाला आणि सगळं एकच उद्योग नको, असे हजारो उद्योग व्हायला पाहिजेत.
छोटे छोटे उद्योग, छोटे छोटे उद्योग उभारले त्याचा फायदा
असे छोटे छोटे लघुउद्योग जो मोदी सरकारच्या माध्यमातून मुद्रा लोन योजना किंवा अनेक योजना आहेत, टीव्हीला दहा दहा वेळा जाहिराती येतात. मला वाटतं जतमधले मला मला भेटायला पाहिजे जतवाले मुद्रा लोन किती जणांनी घेतलं. अहो योजना तुम्ही जाहीर करता आणि बँकांना देऊ नका म्हणून सांगता, मग हे तरुण कसे, तरुणांची डेव्हलपमेंट होणार कशी?
पण ते लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही.
तर या माध्यमातून मला असं सांगायचं आहे, जत तालुक्यामध्ये ज्या बँका आहेत त्या बँकांनी तरुणांना कर्ज दिलं पाहिजे. जर आपल्याला संधी दिली तर सर्व नागरिकांच्या सहमतीनं सर्व बँकांना आपण कुलूप लावायचं काम करू. ज्या ठिकाणी तुम्हाला कर्ज द्यायचं नाही तर त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे फिक्स डिपॉझिट तरी का घेता? फिक्स डिपॉझिट घेणारे लोक इथले हम्म
आणि मुद्रा लोनची जाहिरात पण आहे काही बँकेमध्ये, तरी सुद्धा ते लोकांना मुद्रा बँकेचं लोन देत नाही.
देत नाहीत. फक्त कसं आहे, बँकांना वसुली पाहिजे असते आणि दहा कर्जदारांना जर कर्ज दिलं त्यातील दोन पाठीमागं राहत असतात, परंतु दोन पाठीमागं राहिले म्हणजे काहीतरी परिस्थिती बिघडलेली असते, मग त्यामध्ये एक दोन वर्ष पुढं मागं होतं. परंतु असं होत नाही की ग्रामीण भागातले लोक जेवढे प्रामाणिक असतात असे लोक म्हणजे शहरामध्ये प्रामाणिक असू शकत नाहीत. बघा, जत तालुक्यातील प्रत्येक गावचा नागरिक बघा, जो ऊसतोडी कामगार आहे तो सुद्धा अतिशय प्रामाणिक आहे. म्हणजे इथं कोणी कर्ज बुडवणार नाही, परंतु कुठंतरी राजकीय जबाबदारी सुद्धा नेत्यांची आहे. का देत नाही? युवकांच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे, युवकांना सांगितलं पाहिजे, ए मी जर त्यांना नाही फेडलं तर मी फेडतो, पण त्या मुलाला अगोदर कर्ज द्या, त्याचा विकास होऊ द्या, का भरत नाही ते पण मी हमी घेतो. असं जर म्हटलं तर बँका धाडस सुद्धा करणार नाहीत की कर्ज प्रकरण माघारी फिरवण्याची. आणि ही गरज आहे. म्हणजे मी आज फिरतोय दहा हजार, पंचवीस हजार, दोन लाख, अडीच लाख, आणि फार मोठी पण लोकांची अपेक्षा नाही. जर पाच लाख रुपये कर्ज जर एका तरुणाला मिळालं तर तो स्वतः स्वतःच्या पायावर उभा राहायची त्याची तयारी आहे, परंतु ते पाच लाख सुद्धा मिळत नाहीत. हे किती दुर्दैव आहे. म्हणजे आणि हे राजकर्त्यांनी ते उपलब्ध करून देणं त्यांची जबाबदारी द्यायला पाहिजे. आणि भविष्यात जर माझ्या जर म्हणजे राजकारण हे बाजूला राहील, परंतु भविष्यात तो प्रयोग अतिशय चांगल्या प्रकारे मी स्वतः जत तालुक्यामध्ये राबवणार आहे.
जत तालुक्यामध्ये वीस ते पंचवीस हजार लोक दरवर्षी कोयता हातात घेऊन ऊस तोडीसाठी जातात, काही लोक वीट भट्टीवर जातात. गेल्या तीस वर्षापासून हे चित्र बघतोय आम्ही. हा कोयता थांबवण्यासाठी काय तुमच्या डोक्यात नवीन एखादा उद्योग जत तालुक्यामध्ये तुम्ही आणू शकताय किंवा तरुणांना काम देऊ शकताय?
जत तालुक्यामध्ये कोयता बंद करण्यासाठी सगळ्यात महत्वाचा प्र म्हणजे सगळ्यात महत्वाचं जे आहे ते आता जे दोन हजार कोटी जाहीर झालेत ते त्याचा वापर करून जत तालुक्यामध्ये पाणी फिरवणं हा पहिला पर्याय असेल. ज्यावेळी जत तालुक्यात शेतीला पाणी मिळेल त्यावेळी साठ ते सत्तर टक्के ऊसतोड कामगार बंद झालेले असतील, ऊसाला ऊसतोडीला जायचे. कारण कसं आहे, वीस एकर शेती आहे आणि ऊसतोडीला जातोय, का जातोय तर त्या शेतीला पाणी नाही म्हणून.
पाणी नाही,
अशी काही उदाहरणं आहेत की शंभर एकर शेती आणि ऊसतोडीचा ऊसतोडीला जातोय, का जातोय? शंभर एकर शेती, अहो अगदी जर तुम्ही इथून कवठेमंकाळच्या पलीकडे गेला तर तीस गुंठ चाळीस गुंठ शेती आहे. शंभर एकर शेती, साठ एकर शेती कशाला म्हणतात? पूर्व भागामध्ये जमिनीची उपलब्धता भरपूर आहे, फक्त पाणी नसल्या नसणे हा एकच वाईट मार्ग आहे आणि त्यामुळं फक्त या लोकांना ऊसतोडी करावी लागते.
पाणी नाही.
आणि ज्यांच्याकडे जमीन नसेल, शेती नसेल ज्यांना, जर हा बाकीचा ऐंशी टक्के शेती जर डेव्हलपमेंट झाली तर त्या मजुरांना ऊसतोडीला जाऊन जे पैसे मिळतात त्याच्यापेक्षा जास्त पैसे इथं जागेवरच मिळतात, त्यामुळे ती लोक सुद्धा ऊसाला म्हणजे ऊसतोडीला जाणार नाहीत. आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये दूध उत्पादन हा शेतीसाठी चांगला मार्ग आहे किंवा शासकीय योजनांच्या माध्यमातून अनेक प्रक्रिया उद्योग सुद्धा आपण या जत तालुक्यामध्ये उभा करू.
मध्यंतरी तुम्ही तुमच्या मुलाखतीमध्ये सांगितला काही दूध संघाची तुम्ही सुद्धा निर्मिती करण्याची शक्यता आहे किंवा आणखीन वेगळे तरुणांना काम देण्यासाठी तुमच्या डोक्यात आहे, त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं काय सांगता येईल तुम्हाला?
मला माझ्या माझ्या वाढदिवसानिमित्त एवढं सांगावंसं वाटतं, राजकारण हे तीन महिन्यापुरतं आहे. तीन महिन्यानंतर राजकारण असणार नाही. चौथ्या महिन्यामध्ये मी जत तालुक्यामध्ये सीबीएसई स्कूल आणि दूध संघ उद्घाटन केलेलं असेल. आणि राजकारणाची परिस्थिती कशीही होऊ द्या, परंतु आपल्याला स्थिर असं जत तालुका निर्माण करायचा आहे. जत तालुक्यामध्ये जी अस्थिरता आहे ही अस्थिरता कमी करायची आपल्याला.
एक वेगळी दिशा द्यायचं तुमच्या डोक्यात आहे.
राजकारण हा उद्देश माझा मुळातच नाही, परंतु राजकारण असल्याशिवाय ही प्रक्रिया पण होऊ शकत नाही. म्हणून राजकारण हा बेस बाजूला राहील आणि खरोखर जत तालुक्यातील लोकांच्या विकासासाठी आपण अनेक उद्योग चालू करणार आहे. ते सर्वच उद्योग बोलण्यापेक्षा आपण कृतीतनं दाखवू आणि करून दाखवू, उद्योग अनेक व्यवसाय चालू करून दाखवू.
एकंदरीत जत तालुक्यातील वेगवेगळ्या विषयावरती आपण चर्चा केली. आता महत्त्वाचा विषय आहे तो राजकीय विषय. येणाऱ्या दीड ते दोन तीन महिन्यामध्ये जत तालुका विधानसभेची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेला आहे. बिगुल वाजलेला आहे. जवळजवळ जत तालुक्यात पाच ते सहा उमेदवार सध्या मैदानात काम करताना दिसत आहेत. नेमकी तुमची भूमिका आणि तुमचा पक्ष किंवा तुम्ही कुणाबरोबर या तालुक्यामध्ये काम करणार आहे किंवा कशा पद्धतीने तुमची रणनीती असेल तालुक्यात?
राजकारणामध्ये मी नवीन प्रयोग अभ्यासायला लागलो आहे. राजकारणामध्ये अगदी गेल्या म्हणजे तीस वर्षापासून जत तालुक्याचा अभ्यास आहे माझा आणि त्या अभ्यासानुसार आणि माझं जन्मस्थान अंकला असल्यामुळं, मी उमदीला नोकरी केलेली असल्यामुळं जत तालुक्यात सर्व भागामध्ये माझा संपर्क आहे. राजकारणामध्ये सुरुवात केल्यानंतर बरंचसं मला अनुभव आला आणि हे अनुभव हेच आपलं पुढं जसं पुढं जाईल ते तसा त्या अनुभवांचा उपयोग करून आपण पुढं पुढं जाऊ. आता माझा समस्त शिक्षक वर्ग आहे, समस्त शिक्षक बांधव आहे माझा. अतिशय शिक्षक असेल किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, बुद्धिमत्तेची कमी नाही. बुद्धिमत्ता यांच्या दहा राजकर्त्यापेक्षा दहा पटीनं बुद्धिमत्ता यांच्याकडं, परंतु काही कारणास्तव ते नोकरीमध्ये गुंतलेले आहेत. परंतु त्यांना हे सगळं कळतं, हे योग्य नाही, ते योग्य नाही, परंतु कुठं तर आर्थिक परिस्थिती थांबलेली असते. आर्थिक परिस्थितीसाठी हा माणूस नोकरी करत असतोय. ह्या शिक्षकांच्याकडे एवढी बुद्धिमत्ता आहे, परंतु त्या बुद्धिमत्तेचा वापर आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे करता येत नाही. म्हणजे हे खरे वेदना आहेत. मला आता समस्त कर्मचारी वर्ग जो आहे, मग तो कलेक्टर पासून अगदी गाव कामगार गाव कामगार तलाठी असेल, कोतवाल असेल, शिक्षकापासून शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, या कोणत्याही कर्मचाऱ्यांना, ह्या सर्वच कर्मचाऱ्यांना माझ्या माझ्या या मुलाखतीतून संदेश द्यायचा आहे की मी ही तुमच्यासारखा एक कर्मचारी आहे. ह्या वेदना आहेत. आपण किती खरोखर स्वतःच्या मनाला विचारावं की आपण टीव्ही बघत असताना गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याला किती वेदना निर्माण झाल्या आणि आपण परतच जर काँग्रेस भाजप काँग्रेस भाजप परत आणि तोच पर्याय जर आपण निवडत असेल किंवा शिवसेना राष्ट्रवादी, काँग्रेस भाजप शिवसेना राष्ट्रवादी, परत आपण तोच पर्याय निवडतोय, तीच माणसं परत नवा डाव मांडतात, परत त्याच माणसात आपण रमण होऊन जातोय. ती फक्त बघितली पाच वर्ष, परत दोन महिन्याचं वातावरण आपण वेगळं करतोय, परत मतदान त्यांनाच करतोय, परत तेच सत्तेत येतात, परत तेच आहे ते वातावरण निर्माण होतं. यामध्ये बदल झाला पाहिजे. सर्व महाराष्ट्रात शंभर टक्के बदल झाला पाहिजे, एक नवीन विचार पुढे आला पाहिजे, तर महाराष्ट्राची दिशा दिल्लीसारखी बदलेल.
महाराष्ट्रात बदल झाला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आज दिल्लीमध्ये केजरीवाल केजरीवाल आले, एक दोघांपैकी एक तिसरा पर्याय म्हणून उभे राहिले, परंतु आज आपण दिल्लीमध्ये शाळा बघतोय, डिजिटल शाळा सगळ्या उभा राहिल्या, दवाखाने बघितले कसे दवाखाने आहेत, वीज बिल सगळं माफ केलं त्यांनी, बरेचसे योजना त्यांनी राबवलेत. आणखी आपल्या त्यांचा काय फार मोठं त्यांच्यासाठी बोलतोय अशातला भाग नाही, नागरिकांच्या सोयीसाठी मी बोलतोय. म्हणजे जर त्या क्वालिटीचा माणूस जर तिथं आला तर शंभर टक्के जत तालुक्याचा विकास नाही तर जत तालुक्यातील जनता डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय सोडणार नाही. एवढं काम जत तालुक्यामध्ये आहे. फक्त काम करणारा प्रामाणिक माणसाची तर गरज आहे, उच्च शिक्षित माणसाची गरज आहे आणि सर्व असणाऱ्या तळागाळातील सर्व असणाऱ्या तळागाळातील सर्व समाजा बांधवांना, सर्व समाजांना, अगदी पालातील लोक सुद्धा माझे बंधुभाव आहेत, ही वेदना मनामध्ये ठेवून काम करणाऱ्या माणसाची गरज आहे इथं. आणि इथं खूप चांगलं लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मी आज गेली तीन महिने फिरतोय, तीन महिन्यामध्ये संपूर्ण जत तालुक्यामध्ये बघितलं, प्रत्येक जिथं जाईल तिथं पन्नास शंभर माणसं गोळा होतात. साहेब आम्हाला कोणी विचारलंच नाही आतापर्यंत, साहेब आम्हाला कोण विचारायला आलं नाही आतापर्यंत, तुम्ही आम्हाला आमच्यापर्यंत इलेक्शन अजून तीन चार महिने कधी माहित नाही, पण तुम्ही आमच्यापर्यंत येत आहे, नक्की खात्री देतो आम्ही तुमच्यासाठी काम करणार. जरी इतर कोणीही आले परत तर आम्ही त्यांचा विचार करणार नाही, पण तुमच्यासाठी आम्ही काम नक्की करू. हा कॉन्फिडन्स लोकांनी मला दिलाय आणि अतिशय चांगल्या प्रकारे लोकांचा मला समर्थन निर्माण झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण अतिशय ताकदीनं, म्हणजे पुढील जी येणारी जबाबदारी असेल ती अतिशय ताकदीनं आपण पूर्ण करणार आहोत.
धन्यवाद सर. गेले जवळजवळ अर्धा तास तुम्ही संपूर्ण जत तालुक्याचा इतिहास या ठिकाणी मांडलेला आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी कसा आहे, या तालुक्यासाठी काय केलं पाहिजे, आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्ही कथन केलेलं आहे. तुमच्यासाठी मला एवढंच सांगायचं आहे, आज तुमचा वाढदिवस आहे. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आबाळाचं ओझं नसतं. येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये जत तालुक्यामध्ये तुम्ही उंच भरारी घेऊन जत तालुक्याचा एक आश्वासक चेहरा, एक विधानसभेचा चेहरा म्हणून तुम्ही पुढे जावं. आणि आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही येऊन या ठिकाणी मुलाखत दिल्याबद्दल टीव्ही वन मराठीच्या वतीनं तुम्हाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.
नमस्कार.
ओके, नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.